नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत अगदी महत्त्वाची न्यूज आहे आणि गुड न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ती काय आहे? मुंबईमध्ये MBBSच्या नवीन शासकीय मेडिकल कॉलेजला मान्यता मिळालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. अगदी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी पूर्ण ॲडव्हर्टाईज लोकमत दैनिक लोकमत न्यूजपेपरमध्ये आज आलेलीच आहे. त्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. जे काही नवीन आपले मुलं आपल्याला महाराष्ट्रामध्ये जे काय आज नवीन पहिल्यांदा व्हिडिओ हा पाहत असतील तरी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून असे नवीन नवीन युजफुल तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. तर अगदी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी झूम करून तुम्हाला पूर्णपणे वाचून दाखवते. तर राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाची मंजुरी, यंदा 50 विद्यार्थ्यांना प्रवेश, असं हे पूर्ण लोकमत दैनिक न्यूजपेपरमध्ये आज आलेलं आहे. तर दक्षिण मुंबईत आणखीन एक नवे मेडिकल कॉलेज, ह्याच्याबद्दल पूर्ण अगदी ॲडव्हर्टाईज आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्हाला पूर्णपणे मी अगदी झूम करून वाचून दाखवते, तर तुम्ही ते पाहू शकता. लोकमत न्यूज नेटवर्क. तर मुंबई, अनेक प्रयत्नानंतर अखेर दक्षिण मुंबईत नवीन वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यास राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाने बुधवारी परवानगी दिली. ओके, तर याकरिता जे जे रुग्णालयाच्या GT आणि कामा रुग्णालयाचा समावेश करण्यात आलेला आहे. या दोन रुग्णालयाचे रूपांतर आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई असे करण्यात आले आहे. त्यामुळे यावर्षी MBBSसाठी 50 विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. तर खूप आनंदाची आणि गुड न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो. तर 18 नोव्हेंबर रोजी दक्षिण मुंबईला मिळणार मेडिकल कॉलेज अशा एक लोकमतमध्ये प्रसिद्ध झालं होतंच मागे. आणि वैद्यकीय विभागातील वरिष्ठ इथं दिलेलं आहे बघा, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली माहितीनुसार बुधवारी राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाची बैठक झालेली होती. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की 50 विद्यार्थी क्षमतेने हे महाविद्यालय सुरू करण्यास परवानगी दिल्याचं असं सांगितलं आहे त्या बैठकीमध्ये. आणि जे राज्य शासनाने दक्षिण मुंबईत जे जे रुग्णालय असून त्याला संलग्न ग्रँट वैद्यकीय महाविद्यालय आहे. या रुग्णालयात आणखीन GT, कामा आणि सेंट जॉर्ज अशी रुग्णालये आहेत. यापैकी GT रुग्णालयामध्ये रूपांतर वैद्यकीय महाविद्यालयामध्ये व्हावे यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न सुरू आहेत. तर 13 जानेवारी 2012 रोजी वैद्यकीय शिक्षण विभागाने नवे कॉलेज सुरू करण्यास मान्यता दिली होती. तर हे पूर्णपणे हे न्यूज आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो आणि खूप आनंदाची न्यूज आहे. दक्षिण मुंबईत आणखीन एक नवे मेडिकल कॉलेज येणार आहे आणि त्याला मान्यता मिळाली आहे. आजच ह्या पेपर मार्फत मी तुम्हाला पूर्ण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इंटेक त्या कॉलेजचा 50चा असणार आहे. ही पूर्ण न्यूज आहे. अगदी राहुल नार्वेकर यांचा पुढाकार होता. तर ही पूर्ण ह्या न्यूज मार्फत त्यांनी पूर्ण अगदी लोकांना सांगितलेलंच आहे. इथे तुम्ही पाहू शकता 66 राज्यात वैद्यकीय महाविद्यालय, ह्याच्याबद्दल पण त्यांनी थोडक्यात सांगितलं आहे. ही पण तुम्ही अगदी न्यूज झूम करून पाहू शकता किंवा वाचू पण शकता. आणि दोन रुग्णालयात संलग्नीकरण आणि असं हे पूर्ण त्यांनी दिलेलं आहे. अध्यापकांची गरज म्हणजे प्राध्यापकांची पण गरज आहे असंही त्यांनी सांगितलं आहे. तर आता सध्या आपल्याला महत्त्वाचं आहे की मेडिकल कॉलेज म्हणजे हे जवळजवळ चौथं मेडिकल कॉलेज आहे विद्यार्थी मित्रांनो. मी मागे जालना मेडिकल कॉलेज नव्यानं जे GR मंजूर झाला होता त्याच्याबद्दल पण एक व्हिडिओ केलेला आहे. दुसरा व्हिडिओ आहे तो हिंगोलीमध्ये पण एक मेडिकल कॉलेज झालेला आहे, त्याचा इंटेक 100चा आहे. जालन्याचा पण इंटेक 100चा आहे आणि नाशिकमध्ये पण नव्याने येणार आहे, त्यालाही मंजूर मिळाली आहे, तिथलाही कॉलेजचा इंटेक 100 असणार आहे. आणि हे चौथा आहे ते मुंबई, दक्षिण मुंबईमध्ये इथला इंटेक आहे 50चा. तर असे हे जवळजवळ 4 मेडिकल कॉलेजेस ह्या वर्षी आलेलेच आहेत जवळपास. पूर्ण 2024मध्ये प्रत्येक ह्या चारही कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स होणार आहे हे 100%. आणखी नव्याने 7 कॉलेजेस येणार आहेत, असे जवळजवळ टोटल 10 कॉलेजेस आपल्याला सांगितले आहेत. तर बघूया आणखीन किती येतील आणखीन, तर बऱ्यापैकी येण्याची अपेक्षा आहे. एवढंच या निमित्तानं मी आज हा व्हिडिओ मुलांना घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या गरजू मित्रांना किंवा नातेवाईकांना पण हा व्हिडिओ सेंड करा की जेणेकरून त्यांनाही अगदी ह्या कॉलेजबद्दल माहिती होईल. एवढंच या निमित्तानं मी आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.